फार्मसी क्षेत्राचे भविष्य उज्ज्वल असून विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचा उपयोग करून या क्षेत्रातील नवनवीन संशोधनाचा अभ्यास करावा, असे प्राचार्य डॉक्टर योगेश बाफना यांनी सांगितले. नॅशनल फार्मसी एज्युकेशन दिन तसेच फार्मसी क्षेत्राचे जनक एम एल श्रॉफ यांच्या जयंती निमित्ताने फार्मसी क्षेत्राबद्दल जनजागृती करण्यासाठी केडगाव येथील अरिहंत कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीने नगर शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी नगर जिल्ह्यातील सर्व फार्मसी कॉलेजला एकत्रित करून रॅली काढण्यात आली. जवळपास पंधरा महाविद्यालय आणि सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. या रॅलीच्या माध्यमातून फार्मसी क्षेत्रातील नवनवीन संधी तसेच या क्षेत्राबद्दल माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. ही rally Shilpa garden, Anand Rishi hospital, market yard, Wadia park, Tilak road, Sakkar चौक अशी काढण्यात आली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.